नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे उंबरठा. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा उंबरठा. ऑफिसमधून कविता बाहेर पडली. आपल्या कायनेटिकवर बसता बसता मनात म्हणाली, या महिन्यात तरी ते 4 दिवस येऊ नयेत. गेली 18 वर्ष आपण हेच म्हणतोय, पण ते 4 दिवस पाठ सोडतच नाहीत. आता आपला धीर सुटत चाललाय. किती वर्षे वाट पाहायची? लग्न होऊन 19 वर्षे झाली. आता आपल्याला 41 वर्षे संपली. घरी सासू, नणंद, माहेरी आई बाबा वाट बघतायत काही बातमी येईल म्हणून. पण महिन्याचे हे 4 दिवस वाट सोडतच नाहीत. डॉक्टर सल्ला घेऊन झाला, उपाय करून झाले, सासूबाई नवच बोलतात, सर्व काही आहे, पण व्यर्थच. गाडी घरासमोर उभी करून ती घरात आली, वॉशरूममध्ये गेली, पण ती आलीच. कविता निराश झाली. या महिन्यात सुद्धा आपल्याला डॉक्टरची ट्रीटमेंट सुरू होती. 6 महिने झाले, पण उपयोग नाहीच. आपण कधी आई होऊ याची तिला शक्यता वाटेना. आणि यानंतर मूल झाल्यावर त्याला मोठं तरी कधी करणार? त्याचं शिक्षण, नोकरी, लग्न, तोपर्यंत आपण असू की न असू. काहीतरी निर्णय घ्यायला हवा. नवऱ्याशी निरंजनशी बोलायला हवे. त्याची आई ती तर बिचारी डोळे लावून बसलेली, तिला पण विश्वासात घ्यायला हवं. रात्री जेवणे झाली. कविता बेडरूममध्ये आली. निरंजन लॅपटॉपवर काम करत होता. त्याच्या बाजूला कविता बसली. एक नजर कविताकडे टाकून तो म्हणाला, आज चेहरा का पडलाय? काय सांगू निरंजन, आज पण पाळी आलीच ना शेवटी. मुंबईच्या डॉक्टरची ट्रीटमेंट सुरू आहे 6 महिने, पण उपयोग होत नाही ना. खांदे उडवून निरंजनने डोके लॅपटॉपमध्ये घातले. निरंजन, निरंजन, नुसते खांदे उडवून नाही चालणार. अहो काहीतरी निर्णय घ्यायला हवा. तुझी आई, बहीण, माझी आई बाबा वाट बघतायत नातवंडाची, आणि आपण त्यांना निराश करतोय. मग आता काय करायचं म्हणतेस? हा, चालू आहेत ना उपाय? उपाय झाले रे. गेली अनेक वर्षे आपण उपायच करतोय, पण काही उपयोग होत नाही ना. आता पुढचं काहीतरी बघायला हवं. आता पुढचं काय बघायचं? हे बघ निरंजन, माझी 40 2 वर्षापूर्वी संपली. आणखी 5 वर्षांनी मोनोपॉज येईल, म्हणजे आता मूल होण्याची शक्यताच नाही. मग निरंजन, आपण मूल दत्तक घेऊया का?
एक छानसा मुलगा निरंजन आत्ता घेतला ना तर आपली साठी येईल तेव्हा तो विशीत असेल. जास्त काळ थांबून नाही चालणार बाबा. आपली वये पण वाढतात ना, बरोबर? ती आपण थांबवू शकत नाही. निर्णय तातडीनेच घ्यायला हवा रे. दत्तक? अगं पण दत्तक मुलगा आईला नाही पटणार ते. आणि तुला? मला पण नाही, पण काही इलाज नसेल तर. इलाज नाही म्हणून ना, इलाज नाही म्हणूनच तर एखादं मूल असावं घरात असं प्रत्येकाला वाटतं ना. मला पण वाटतं ना. आयुष्य पुढे पुढे जातंय रे. तू 45 क्रॉस केलीस, मी 42. अजून वाट पाहत राहिलो तर काय म्हातारपणी दत्तक घेणार? आईचं तरी आयुष्य किती राहिलंय? हा, त्यांना पण पाहू दे ना मूल मोठं होत असताना. अगं पण दत्तक म्हणजे काय असतं? कोण कोणाचं, कुणाच्या रक्ताचं असेल कोण जाणे. रक्ताचे कोणाच्या पण असू दे ना निरंजन, पण आपले संस्कार महत्वाचे असतात ना. पण आईला कसं सांगणार आणि कोण सांगणार? सुरुवातीला सांगायचंच नाही रे, घरी आल्यावर पाहू ना. बर ठीक आहे, तुझा हट्टच आहे असा तर होऊ दे तुझ्या मनासारखं. माझा हट्ट असं म्हणू नकोस निरंजन, आपल्या सर्वांसाठी. बर मग कुठे शोधायचं बाळ? निरंजन, पुण्यात काही अनाथाश्रम आहेत, खूप मोठे आहेत ते. माझी मैत्रीण सांगत होती तिथे बरीच मुलं असतात म्हणे, तिथंच जाऊ. पण मुलगा की मुलगी बघायची? मुलगाच रे, मुलगाच. तुमच्या आईला माझ्या आईला नातूच हवा असणार, म्हणून मुलगाच बघू. ठीक आहे ठीक आहे, शनिवार रविवारी जाऊया, आपल्या दोघांनाही रजा असतेच तशी. चालेल. कविताने आनंदाने उशीवर मान टेकली. निरंजनने गाडी काढली आणि दोघे पुण्याला पोहोचले. सकाळी दोन अनाथाश्रम पाहिले, पण हवा तसा मुलगा दिसेना. दुपारनंतर एका अनाथाश्रमात एक गोरा मुलगा दिसला. तिथल्या बाईने त्याला दाखवताच तो गालातल्या गालात हसला. कविताला तो आवडला. तिने त्याला उचलून घेतले आणि निरंजनकडे पाहिले. त्याला पण तो आवडला असावा. त्याला घेऊनच कविता ऑफिसमध्ये आली. तिने तिथल्या मुख्य बाईंना विचारले, हा मुलगा आम्हाला द्याल का? देऊ शकते, पण आमचे पण काही नियम असतात. तसं तुम्ही अजून दोन ओळखी आणा पुण्यातल्याच, कारण काय आम्हाला खात्री पडायला हवी की मुलगा योग्य घरी जातोय. नाहीतर काय असतंय, मुलांची विक्री करणारे पण आजकाल असतात, तेव्हा तुम्ही चांगल्या ओळखी आणून घ्या.
दुसऱ्या दिवशी ती दोघं निरंजनचा मित्र डॉक्टर सुमित आणि त्याची पत्नी डॉक्टर माया यांना घेऊन गेली. मग व्यवस्थित फॉर्म भरून आणि सुमित आणि माया यांच्या खात्रीवरून मुलाला कविताच्या आणि निरंजनच्या ताब्यात दिले गेले. या 4 महिन्याच्या बाळाला घेऊन कविता आणि निरंजन घरी आले. निरंजनच्या आईला धक्काच होता. तिला हे अजिबात आवडलं नव्हते. ती न बोलता आपल्या खोलीत निघून गेली. कविताने पण छोट्या बाळाला प्रेमाने घरात घेतले. ऑफिसमधून 6 महिने रजा घेतली. आपल्या आईला बोलावून घेतलं. तिची आई पण आली. घरातल्या घरात बारसं केलं आणि नाव ठेवलं आशू, आशुतोष. आशू गुणी होता. कुणा अभागी आई त्याला सोडून गेली होती कोण जाणे, पण तो कविताला त्रास देत नव्हता. रात्री व्यवस्थित झोपत होता, खातपीत होता. घरात त्याची जाग होती. कविताची नाराज सासू पण त्याला आता मांडीवर घेत होती, भरवत होती. निरंजनला तर कधी घरी जातो आणि आशूला घेतो असं वाटत होतं. त्याला सोडून ऑफिसला जाताना त्याला जीवावर येत होतं. निरंजनची बहीण पण दर रविवारी भाच्याला बघायला माहेरी येत होती. आशू म्हणजे सर्वांच्या गळ्यातला ताईच झाला होता. कविताची रजा संपली, पण आता तिला काळजी वाटत नव्हती. एक बाई होतीच लक्ष द्यायला, शिवाय सासूबाई पण घरात होत्या. आपण योग्य वेळीच निर्णय घेतला याचे तिला समाधान वाटत होते. निरंजन सुद्धा तिला आपल्यामुळे योग्य निर्णय घेतला हे वारंवार सांगत होता. आशू 2 वर्षाचा झाला. वयाच्या मानाने तो मोठा वाटत होता. सर्व काही छान होते. आणि आणि त्या दिवशी स्वातंत्र्य दिन होता. कविताला ऑफिसमध्ये झेंडावंदनाला जायचं होतं. ती सकाळी लवकर उठली आणि बाथरूममध्ये जाता जाता तिला मळमळल्यासारखं झालं आणि उलटी झाली. तिने तोंड स्वच्छ धुतले, पण तिचे पेटके कमी होईना. भिंतीला धरून धरून ती बेडपाशी आली. आज आपल्याला अचानक काय झाले हे तिच्या लक्षात येईना. तिने नवऱ्याला उठवले. पित्त झाले असणार म्हणून त्याने एक जेलुसेलची गोळी दिली, पण काही कमी वाटेना. तिला काहीतरी चमत्कारिक वाटत होते. निरंजनने तिला ऑफिसमध्ये सोडले आणि तो बाहेर वाट पाहत गाडीत बसून राहिला. एका तासात ती बाहेर पडली आणि गाडी डॉक्टर साने यांच्या हॉस्पिटलमध्ये गेली. डॉक्टर मिसेस साने यांनी तिला तपासले आणि त्या म्हणाल्या, कविता, गेली कित्येक वर्षे तू ज्यासाठी आसुसली होतीस तेच तुझ्या पदरी येते बहुधा. या महिन्यात पाळी होती. आणि कविताला आठवलं, नाही नाही बहुतेक नाही डॉक्टर, मी आता मुलगा घेतलाय ना दत्तक आशू, त्याच्या करता करता माझ्या लक्षातच राहत नाही हो या गोष्टी, पण नाही बहुतेक. अगं असं कसं, स्त्रीने या नैसर्गिक क्रिया लक्षात ठेवायच्याच असतात. काय तू युरिन दे चेकिंगला, पण माझा अंदाज चुकायचा नाही. आशूला भावंड पाठवलंय देवाने. काय काय म्हणताय डॉक्टर? अरे देवा, या वयात? अगं त्यात काय, जोपर्यंत पाळी येत असते तोपर्यंत दिवस राहण्याची शक्यता असते. तुझ्या बाबतीत फार उशिरा होत आहे पण होत आहे. पण डॉक्टर, एवढे प्रयत्न केले आपण किती वर्ष, पण यश येत नव्हते, म्हणून मी मुलगा दत्तक घेतला आणि आता हे. <laughs> अहो दत्तक मुलगा चांगला पाय गुणाचा म्हणायचा हा, आणि त्याला पण भावंड हवं का नको? हा, तू बाहेर युरिन सॅम्पलला दे, खात्री करूया. कविताने लॅबमध्ये जाऊन युरिन सॅम्पल दिले आणि बाहेर बसलेल्या नवऱ्याला डॉक्टरचे म्हणणे सांगितले. हो काय? तो म्हणाला. हो काय? अगं असू दे ना, आपल्याला काय कमी आहे, दोघंही नोकरी करतो, स्वतःचे घर आहे, आईला दोन नातवंड होतील, खेळवील ती दोन मुलांना. कविता आई होणार हे सर्वांना कळले. सासूबाई खुश. गेली कित्येक वर्षे ज्याची त्या वाट पाहत होत्या तेच होणार होते. कवितेला बाळ व्हावे म्हणून त्यांनी कित्येक नवस बोलले होते, पूजा केल्या होत्या. निरंजन खुश होता, त्याला आपल्या अंगामासाचं बाळ हवं होतं. खुश नव्हती ती कविता. तिला पुढील पेच दिसत होते. तिला आशूची काळजी वाटत होती. त्यात करून मुलगी झाली तर बरे असं तिला वाटत होते. म्हणजे स्पर्धा होणार नव्हती. दर महिन्याला व्यवस्थित तपासणी सुरू होती. 9 महिने झाले आणि कविता प्रसूत झाली आणि मुलगा झाला. घर बेहद्द खुश झाले. कविताची सासू अनेक दिवस बोलली होती, ती फेडू लागली. निरंजन बेहद्द खुश होता, पण छोटा आशू भांबवला होता. हे नवीन बाळ घरात येणार म्हणून खुश पण झाला होता. शेजारी पाजारी हा आशूचा पायगुण बरं असं सांगत होते. कविताची सासू पण आशूची पाठ थोपटत होती. नवीन बाळाचा बारसा हॉलमध्ये नातेवाईकांना शेजाऱ्यांना बोलावून केला. मुलाचं नाव ठेवलं अधीर. 7 वर्षानंतर आशू 9 वर्षाचा आणि अधीर 7 वर्षाचा. दोघे भाऊ एकमेकाशिवाय राहत नसत. आशू शाळेतला जाताना अधीरला सांभाळून दे, त्याचा डबा उघडून दे. कविताला छान वाटते. असे दोन्ही भावांचे एकमेकावर प्रेम असावे असे तिला वाटते. पण मोठ्यांच्या प्रेमात तिला फरक जाणवत होता. आजी अधीरला जवळ घेऊन खाऊ दे आणि आशूला आशू त्यांच्याकडे पाहत राही. निरंजन तर साफ बदलला होता. आशूचा स्कॉलरशिप निकाल लागला आणि तो तालुक्यात पहिला आला. कविताला रिझल्ट कळला तेव्हा ती हरकून गेली. तिने नवऱ्याला फोन केला आणि आनंदाची बातमी सांगितली. तिला वाटले होते नवऱ्याला पण आपल्यासारखा आनंद होईल, पण तिच्या नवऱ्याने शांतपणे रिझल्ट ऐकला आणि फोन ठेवला. संध्याकाळी ती पेढे घेऊन घरी गेली. तिने आशूला सांगितले, आजीला पेढे दे आणि नमस्कार कर. आशू नमस्कार करायला गेला तेव्हा आजीने पेढे घेतले आणि बाजूला ठेवले. किती मार्क्स हे सुद्धा विचारले नाही. आशू हिरमुसला.
रात्री बाबा आल्यावर त्याने बाबांना पेढे दिले, पण त्याने सुद्धा शांतपणे पेढे घेतले आणि बाजूला ठेवले. पण अधीर दुसरी पास झाला तर त्याच्या बाबाने गुलाबजामुन बिल्डिंगमध्ये वाटले. कविताला हे जाणवत होते. ती नवऱ्याला सांगत होती, हे बरे नव्हे, आशू आणि अधीर ह्यात भेदभाव असता कामा नये. पण तो होतच होता. आशू सायकल शिकत होता. त्याने अधीरला पुढे घेतले आणि पॅडल मारत होता. सायकल स्लिप झाली आणि दोघेही पडले. अधीरच्या पोटावर सायकल पडली आणि त्यावर आशू. अधीरला थोडं लागलं, गुडघे फुटले, हात मुरगुळला. आशूवर पडल्याने त्याला काही लागलं नाही. दोघांना शेजाऱ्यांनी घरी आणले. आशूला काही लागलं नाही ना अधीरला बराच मार लागला हे पाहून त्यांची आजी चिडली. काय वाटेल तसे आशूला बोलायला लागली. तू मुद्दाम पडलास अधीरला, तुला तो नकोच असतो, वेगळे रक्त ना तुझं, कोण कोणाचं कोण जाणे, छळ छळ आहे नुसता. कविता नुकतीच घरी येत. आशू धावत तिला सांगायला आला. तिने आशूला जवळ घेतले आणि ती अधीरकडे गेली. तिला डॉक्टरकडे घेऊन गेली. गुडघ्याला पट्टी मारून आणि गोळ्या घेऊन ती आली. रात्री निरंजन लवकर घरी आला. त्याला बहुतेक त्याच्या आईने तिखटमीठ लावून सर्व सांगितलेच असणार. त्याने आशूच्या दोन थोबाडीत दिल्या. आशू रडत रडत कविताकडे गेली. कविता चिडली, तू का मारलंस त्या आशूला? हा, तू त्याचा बाप आहेस म्हणून? मी बाप नाही त्याचा, मी फक्त अधीरचा बाप आहे. माझ्या मुलाला कोणी पाडलेलं असं आवडणार नाही. तू आशूचा बाप नाहीस? अरे आशू शाळेत बाप म्हणून तुझं नाव लावतो, पण मला आवडत नाही ना ते. कोण कोणाच्या पापाचं रक्त असेल कोण जाणे, माझं नाव लावू नकोस म्हणावे. निरंजन, निरंजन केवढा बदललास तू. हा, का आणलं आपण आशूला? अरे तो आपण स्वतःहून नाही आला इथं, त्याला दत्तक मुलगा म्हणून आणलंय ना आपण. त्यावेळी मला सांगत होतास आपण योग्य निर्णय घेतला म्हणून. त्याला दत्तक घेण्याचा निर्णय तुझा होता, मला नकोच होतो ते पोर. मग पुण्याच्या अनाथाश्रमात कोण गेलं होतं बाबा? हा, बाप म्हणून कुणाची सही केली होती? मी केली असेल, पण ते सगळं तुझ्या हट्टापायी. माझ्या हट्टापायी? ठीक आहे, योग्य वेळी मी उत्तर देईन. कविता आणि निरंजन यांच्यात अबोला आला. जेवढ्यास तेवढे बोलणे होत होते. ती अधीर आणि आशू यांना सारखेच खाऊ, कपडे, बूट आणायची. पण तिच्या लक्षात आले, अधीरची आजी अधीरला जास्त आपल्याकडे ओढायला लागली आहे. आशूला कांजण्या आल्या. कांजण्याने तो फुलला. ती त्यावर घरगुती आणि वैद्याचे उपचार करत होती. एक दिवस निरंजन चिडला. त्याचा इन्फेक्शन आपल्या मुलाला अधीरला होईल, त्याला दुसरीकडे ठेव, नाहीतर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट कर, पण अधीरला काही होता का नाही सांगून ठेवतो. कविता चिडली, होऊ दे ना इन्फेक्शन. अरे भावाचे भावाला इन्फेक्शन होतच, तुला मागे कांजण्या आलेल्या तर पण मला नाही का आल्या? पण अधीरला, हो हो अधीरला, अधीर अधीर काय करून बसला निरंजन?
तो सुद्धा माझाच मुलगा आहे ना, मी त्याला जन्म दिलाय, त्याची काळजी मला पण आहेच. अरे पण आशूची पण आहे, कारण तो पण माझाच मुलगा आहे, माझा. त्या दिवसापासून अधीर आजीसमोर झोपू लागला. आजी अधीरची जास्त काळजी घेत होती, त्यामुळे असेल, पण अधीर जास्तीत जास्त वेळ आजीच्या खोलीत राहू लागला. कविताची कुचंबणा होत होती. केव्हा केव्हा तिच्या मनात यायचे, आपण का घाई केली दत्तक घेण्याची. पण दुसरे मन सांगत होते, केली म्हणूनच आशूसारखा मुलगा मिळाला. भाऊबीजेला निरंजनची बहीण सर्वांना बोलवी. तिची छोटी मुलगी होती पियू. ती बहीण निरंजनला ओवाळी आणि पियू या दोघांना. दरवर्षी पियू अधीरला किमती वस्तू देई आणि आशूला पेन किंवा पेन्सिल. लहान होता तेव्हा आशूच्या हे लक्षात येत नव्हते, पण आता त्याच्या ते लक्षात येऊ लागलेले. या भाऊबीजेला पियूने अधीरला महागडी क्रिकेट बॅट दिली आणि आशूला बॉल पेन. आशूने अधीरच्या हातातील बॅट पाहिली, आपल्याला दिलेले पेन पाहिले आणि त्याने पेन फेकून दिले. निरंजनच्या बहिणीने ते पाहिले आणि ती आशूला मारायला धावली. भिकारड्या, पेन फेकतोस? दुसऱ्या क्षणी कविता नंडेवर ओरडली, खबरदार खबरदार माझ्या मुलाला भिकारड्या म्हटलीस तर. हे तुझा मुलगा कविता, कोण कुठल्या बेवारशी मुलासाठी माझ्यावर चिडतेस? दादाला सांगायला लागेल हा? अगं जा दादाला सांगणारी. अधीर व्हायच्या आधी आशूचेच लाड करायचीस ना तू? हा, माझ्या दादाचा कुलदीपच म्हणायचीस आणि अधीर झाल्यावर एवढी बदललीस. यापुढे तुझ्या घरची पारी चढणार नाही मी, लक्षात ठेव. अधीरला आशूला घेऊन ती बाहेर पडली. कवितेला झोप येईनाशी झाली. सासू, नवरा, नणंद सारीच बोलेनाशी झाली. काहीतरी निर्णय घ्यायला हवा, काहीतरी निर्णय घ्यायला हवा. तिच्या लक्षात आले, आशूसाठी तिचा जीव तडफडत होता. या पोराला बापाचे आजीचे प्रेम मिळतच नाहीये. जसजसा हा मोठा होईल तसतसं त्याला जास्त कळायला लागेल. एक दिवस दोघेही एकदम घरी आले. कविता रजेवर होती. आशू आईला म्हणाला, आई आई मी तुझा मुलगा नाही काय? तिला धक्काच बसला. अरे कोण म्हणतं असं, तू आमचाच मुलगा ना? अगं ती शेजारची जांभळे काकू सांगत होती तू कविताचा मुलगा नाहीस म्हणून, तुला विकत घेतले तुझ्या आई बाबांनी. अधीर खरं कविताचा मुलगा म्हणून त्यांनी म्हणून आजी आता अधीरचे लाड करते, तुझे नाही. तिने आशूला जवळ घेतले. नाही रे बाळा, नाही नाही, लोक दुष्ट असतात रे, काही बाई सांगतात माझ्या बाळाला, तसं नाही रे बाबाला. एवढ्यात अधीर म्हणाला, होय ग आई, मला पण रिक्षावाले मामा सांगत होते हा तुझा खरा भाऊ नाही म्हणून, याला म्हणे अनाथाश्रमातून आणले. तिने अधीरला पण जवळ घेतले. लोक लबाड असतात माझ्या पिल्लानू, लोक लबाड असतात, लोकांना बरं बघवत नाही रे. मी विचारते त्या जांभळे काकूना आणि त्या रिक्षावाल्याला सुद्धा.
मुलं खेळायला गेली, पण कविता खूप रडली. आपल्यामुळे आशूला असं ऐकावं लागते आणि यापुढे तर जास्तच ऐकावं लागेल. त्यामुळे या दोन भावात नको नको, माझी मुले माझीच मुले, पण माझ्या मुलात दुरावा नको. त्यासाठी मलाच उंबरठा ओलांडावा लागेल. आशू सहावीत गेला तसं तिने त्याचे नाव पुण्याच्या शाळेत घातले. आपली बदली पुण्यात करून घेतली. पुण्यात भाड्याने लहानसा फ्लॅट मिळवला. घरी हे कोणालाच माहीत नव्हतं. एकदा तिने भरलेल्या बॅगा पाहून निरंजन म्हणाला, हा कुठे जाते आहेस की काय एवढ्या बॅगा? मी आशूला घेऊन घर सोडते आहे. काय घर सोडते? डोकं फिरलं की काय तुझं? डोकं जाग्यावरच आहे माझं निरंजन, पण मी निर्णय घेतलाय. आशूला तुम्ही आपला मानत नाही, त्याच्यातील रक्त तुमचे नाही. पण या त्याचा काय दोष? त्याला आपण आणले नसते तर कोणी दुसऱ्याने गरजवंताने नेलेच असते ना. पण तुमची गरज संपली, कारण अधीर जन्मला. मग काय, गरज सोडो आणि वैद्य मरो. पण मी त्याला टाकू शकत नाही रे, मी त्याला टाकू शकत नाही, कारण अधीर माझा मुलगा आहे, तसाच आशू पण माझाच मुलगा आहे. अधीर आता हळूहळू आजीकडेच असतो. अधीरला बाबा आहे, आते आहे. आशूला कोण आहे? आशूला कोणच नाही. आणि आता घरची लोक जसे आजूबाजूची लोक आशूला सांगायला लागली आहे, तू अधीरचा भाऊ नाहीस म्हणून, तुला विकत घेतलंय म्हणून. काय परिणाम होत असेल त्याच्या मनावर? त्याने जर मला विचारले, का घेऊन आली होतीस मला अनाथ आश्रमातून, का घेऊन आली होतीस, हा मी तिथेच बरा होतो, तर काय उत्तर देऊ मी? निरंजन, मी आशूला घेऊन पुण्याला शिफ्ट होते आहे. माझी बदली पुण्याला झालीच आहे. छोटे घर भाड्याने घेतले मी आम्हा दोघांपुरते. मी या घराचा उंबरठा ओलांडते आहे. काय सांगतेस? म्हणजे तू कायमची चाललीस? आणि अधीर, मी, आई नाही, कायमची नाही, कायमची. मी येत जाईन ना, येत जाईन, सणासुदीला येईन, हा पण पाहुण्यासारखी. गरज असेल तेव्हा मध्यरात्री हाक मार, धावत येईन. पण माझ्या आशूसाठी, माझ्या आशूसाठी मला हा निर्णय घ्यायलाच लागेल, घ्यायलाच पाहिजे मला हा निर्णय. मी आणि आशू उद्याच पुण्याला जातोय.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.